पुढे पाहूया तर शिंदे गटाकडून निवडणूक आयोगाकडे कागदपत्र सादर करण्यात आली आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नियमानुसार हे शपथपत्र देण्यात आलंय. सायंकाळी 5 वाजेपर्यंत ठाकरे गट शपथपत्र देण्याची शक्यता आहे.
धनुष्यबाण मी सांगण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की धनुष्यबाण लोकप्रतिनिधींची संख्या, खासदारांची संख्या आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची संख्या या तिघांकडे आपण जर नजर टाकली आणि कालचा झाला दसरा मेळाव्याची लोकांची, जनरल लोकांची संख्या हे एक सिद्ध करून देत आहे की धनुष्यबाण कोणाला मिळेल. मला तरी वाटतं संख्येचा आधार, लोकसंख्येचा आधार, लोकप्रतिनिधीचा आधार आणि जनतेचा पाठिंबा या तिघा गोष्टींकडे नजर मारली तर धनुष्यबाण आम्हाला मिळाला पाहिजे.
माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमची भूमिका, आमची कागदपत्र, आमचं म्हणणं हे माननीय केंद्रीय <clears throat> निवडणूक आयोगाकडं, शिवसेनेचं धनुष्यबाणाचं चिन्ह आमचंच आहे, आम्हीच मूळ शिवसेना आहोत, आम्ही शिवसेना सोडलेली नाही, शिवसेनेमध्ये पक्षांतर्गत नेतृत्वाबाबतीतली वेगळी भूमिका आम्ही घेतलेली आहे, त्यामुळे चिन्हावर आमचाच अधिकार आहे. जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, सगळ्यांनी समर्थन, बहुमतातल्या पदाधिकाऱ्यांनी समर्थन हे माननीय शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे चिन्ह या सगळ्या बाबीचा विचार करून आम्हाला मिळेल, निवडणूक आयोग आम्हाला देईल असा आम्हाला विश्वास आहे.
धनुष्यबाण मला तर असं वाटतंय की नियमाप्रमाणे जे आमच्याकडे आमदारांची संख्या आहे, खासदारांची संख्या आहे, जिल्हा प्रमुख, पक्षनेते अशा पूर्ण संख्या मिळवलं तर नियमाप्रमाणे धनुष्यबाण हा कायद्यानुसार आम्हाला मिळाला पाहिजे अशी आमचा दावा आहे आणि निश्चित त्याच्यावर इलेक्शन कमिशनर विचार करतील. कारण की आमच्याकडे असलेले 40 आमदार, 12 खासदार यांना मिळालेली मतं, आज जे जिल्ह्यामध्ये असलेला आमच्या लाखो कार्यकर्त्याचा संच आणि त्या माध्यमातून आमची मागणी आम्ही इलेक्शन कमिशनर महोदयाकडे आमची बाजू मांडली, आमची बाजू भक्कम आहे. आम्हाला वाटतं की त्याच्यामध्ये कायद्यानुसार आम्हाला न्याय मिळेल.
उद्धवजींच्या बरोबर सुद्धा त्या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून काम करतो आणि आम्ही हे सांगतो की धनुष्यबाण हा शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचाच आहे. आम्ही छातीवर लावून त्या ठिकाणी धनुष्यबाण घेऊन झालं, हे आत्तापासून नाही, अनेक वर्षापासून. आणि म्हणून यावर त्या ठिकाणी काही जरी झालं तरी धनुष्यबाण हा शिवसेनेचाच आहे असं पूर्णपणे आम्हाला म्हणजे म्हणायचं वाटतं आणि निवडणूक आयोग सुद्धा त्या ठिकाणी हे मान्य करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शिवसेनेच्या दोन्ही गटात चिन्हावरून रस्सीखेच सुरू आहे. निवडणूक आयोगाने धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तर दोन्ही गटांनी प्लॅन बी तयार केलाय. शिंदे गटाकडून तलवार तर ठाकरे गटाकडून गदा चिन्हाचा दावा केला जाऊ शकतो.
खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वतीने सुद्धा धनुष्यबाण.
दसरा मेळाव्यात शिंदे गटाकडून तलवार तर ठाकरे गटाकडून गदा दाखवण्यात आली होती. निवडणूक आयोगाकडून धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची शक्यता वर्तवली जाते.
शिवसेनेच्या दोन्ही गटाकडून या विधानसभेच्या पोटनिवडणुकीसाठी जर उमेदवारी जाहीर करणार असतील तर मग मात्र आणि त्याचा निकाल जर निवडणूक आयोगानं लवकर लागणार नसेल तर मात्र त्या परिस्थितीत ते निवडणूक चिन्ह गोठवावं लागेल. परंतु जर समजा शिवसेनेच्या एका गटानेच उमेदवार उभं करायचं ठरवलं तर मग मात्र आणि दुसरा गट जर उमेदवारी उभं करत नसेल तर मग निवडणूक आयोग त्या परिस्थितीमध्ये कदाचित ते चिन्ह जो उभा आहे त्या म्हणजे ज्या गटाचा उमेदवार उभा आहे त्या गटाला देखील तात्पुरतं बहाल करण्याची शक्यता आहे.
इलेक्शन कमिशन यामध्ये दोन बाबी बघणार आहे. एक म्हणजे लेजिस्लेचर पार्टी किंवा पार्लमेंटरी पार्टी आणि एक दुसरं म्हणजे त्यानंतर मूळ पॉलिटिकल पक्ष, ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी. अशा दोन्ही पक्षामध्ये स्प्लिट होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामध्ये कोणत्या गटाला बहुमत मिळेल किंवा सिद्ध करू शकतील हे कमिशन साक्षी पुराव्यानिशी त्यांना सिद्ध करावं लागेल. लेजिस्लेचर पार्टीमध्ये तर हे स्पष्ट आहे की शिंदे गटाला बहुमत आहे आणि त्यांनी ऑलरेडी सिद्ध केलेलं आहे.
ठाणे परिसरातील कोपरीमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट आमने सामने आले होते. कोपरीतील कुंभारवाडा परिसरात शिवसेना शाखेवरून हा संघर्ष सुरू झाला. या भागातील ठाकरे समर्थक कुंभारवाडी इथल्या शाखेचा ताबा घ्यायला गेले आणि त्यावेळी तिथल्या शिंदे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्याला जोरदार विरोध केला. यातूनच दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आणि या घटनेची वर्दी मिळताच घटनास्थळी दाखल होत परिस्थिती पोलिसांनी नियंत्रणात आणली.